मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी विधिमंडळ अधिवेशनात घोषणा केली होती की अधिवेशन संपल्यानंतर लाडकी बहीण योजनेचा 6वा हप्ता सर्व पात्र लाभार्थी महिलांच्या बँक खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात होणार आहे. तसेच याची पूर्तता करत सरकारने संबंधित महिला व बालविकास मंत्रालयासाठी 3500 कोटी रुपयांची तरतूद केली आहे व 24 डिसेंबरपासून 6वा हप्ता मिळण्यास सुरुवात झालेली आहे. Ladki Bahin Yojana new update today. त्याचप्रमाणे अर्थमंत्री अजित पवार यांनी सांगितले की मार्चमध्ये अर्थसंकल्प सादर झाल्यानंतर सर्व पात्र लाडकी बहीण योजनेच्या महिलांना 2100 रुपयाच्या वाढीव हप्ता देण्यास सुरुवात होणार आहे.